नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. सांगोला बाजारामध्ये आधी अगदी आज मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तर सांगोला बाजारातील आपण बाकाड गाई असतील, पहिलारू गाई असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या गायींची माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. जर कोणी अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण आता थेट शेतकऱ्यापर्यंत जाऊ आणि सगळं गायींची माहिती, वेत असेल, गायींचं दूध असेल, गाईचं त्या ठिकाणी दाताला कसे, सर्व पद्धतीनं आपण माहिती घेणार आहोत. तर आपण जाऊ शेतकऱ्याकडे. अद्याप आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. नमस्कार दादा, तुमच्याकडले गाई काय सांगता किंमत?
नमस्कार. हा. पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. बरं, किती वेळ येताची गाय?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताची. ही एच एफ जर्सी आहे, फुल फुल जर्सी आहे, जर्सीमध्ये काय?
जर्शीमध्ये.
बरं बरं, किती दिवस बाकी आहे तिला अजून?
अजून दहा दिवस आहेत.
दहा दिवस बाकी आहेत काय? बरं, किती आला तू सोडा ही?
पन्नास आलं तर दे.
पन्नास आला तर द्यायचे काय? तर मित्रांनो, आपण गाय त्या ठिकाणी फिरून दाखवत आहोत. पन्नास हजार आलं तर सोडा अशा शेतकऱ्याचं म्हणणं आहे. कास वगैरे बघू शकताय मित्रांनो, गायची कास वगैरे या ठिकाणी आपण फिरून दाखवत आहोत. जरा बाजार त्या ठिकाणी भरपूर भरल्यामुळे व्हिडिओमध्ये गाय देखील बसायला थोडी अडचण येत आहे मित्रांनो. दादा, मोबाईल नंबर सांगा की आपला.
सत्याऐंशी सहासष्ट छप्पन छत्तीस झिरो एक.
हम्म हा, कुठल्या गावचा आहे?
मुडवे.
मुडवीच आहे काय? बरं बरं, नाव काय आपलं?
दीपक लाला कोळेकर.
ठीक आहे. तर मित्रांनो, कोणाला लागली तर या ठिकाणी हे जर्शी गाय आहे, तर त्या ठिकाणी कलेक्ट करू शकताय आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून. नमस्कार मामा, किती वेळ येताच गाय ही?
नमस्कार, बोला. पाचव्या.
पाच वेळ येताच आहे. बरं बरं बरं, दाताला कसे?
दाताला संपले, संपलेले आहे दाताला.
हा, दाताला जुळले काय?
हां,
बरं, किती चौथ्या दाताला किती चालली दुधाला?
नऊ लिटर.
नऊ लिटर एका टायमाला. आजचा बाजार कसा आहे? घेणार सेट चांगला आहे का
घेणारासाठी चांगला आहे, पण देणाराला खराब आहे.
खराब आहे काय? बरं बरं, कसं काय काय झालंय नेमकं?
काय नेमकं काय व्हायचं अजून काय मा मागामागी नाही एवढे होत.
गाय भरपूर आली काय बाजारात? बरं, कितीपर्यंत मागणी झाली आता?
साठ हजारापर्यंत.
साठ हजारापर्यंत. तुमची काय इच्छा आहे, कितीपर्यंत सोडायची?
पासष्ट पंधरा आलं तर ते.
पासष्ट आलं तर सोडायचे काय? बरं बरं, ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पात्रे.
पाथरीच आहे काय? बरं, तुमच्याकडे आहे काय?
हां, सत्तर हजार.
काय सांगता किंमत? सत्तर हजार. किती आहे म्हणजे काय परिस्थिती आहे गायची?
आता व्याला झाली आहे, दोन्ही टायमाला वीस लिटर दूध आहे.
व्यायला झाले आता वीस लिटर आता दूध आहे.
हां,
बरं बरं, किती वेळा किती पो पोटात कितवा महिन्यात आहे वासरू?
आता याला झाले एक पंधरा दिवस घेते अजून.
पंधरा दिवस घेते काय? बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सहासष्ट एकोणऐंशी अकरा शहात्तर.
हां हां हम्म अकराशे आठ. ठीक आहे. कुठं मामा?
तुमच्याकडले आहे काय?
आमच्याकडली काय
बर, किती वेळ येताचे?
चौथी येत आहे.
बर, किती सांगता किंमत?
सत्तर ऐंशी हजार सांगतोय. ती आता येईल.
ऐंशी हजार. आत्ता खाली झाली, लय खराब आहे मामा गाय.
हा, औषध नाही वैरणीसाठी आपल्याला आहे.
बर,
आमच्याकडे पाऊस लय पडला आहे.
कुठल्या गावचा म्हणला?
सोलापूर जवळ पात्री आहे.
पत्रीच आहे काय?
हा
बर बर, जरा वैरणी अडचण आहे काय?
हा, अडचण आहे.
बर, कितीपर्यंत सोडायचे फायनल?
सत्तर सत्तर पासष्ट पर्यंत सोडता येईल.
बरं बरं, ठीक आहे.
अं, काय करा.
हा बघ. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
हे
काय सांगता किंमत?
एक दहा
एक लाख दहा हजार. बर, किती दिवस बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बर, किती वेळ येताचे?
पहिला दुसरा होय
दुसऱ्या वेताचे. पहिल्याला किती चालले दुधाला?
दहा दहा
दहा लिटर एका टायमाला. तर मित्रांनो, ही गाय बघू शकताय आपण, ही गाय त्या ठिकाणी फिरवून दाखवणार आहोत. तर पहिल्या वेताला दहा लिटर दूध दिले या गायीनं. तर गायची कास वगैरे तुम्ही बघू शकताय मित्रांनो. कासला वगैरे अजून कच्चे काय मामा?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहे मित्रांनो या गायला. कास वगैरे अजून त्या ठिकाणी करायचे बघू शकताय. व्यवहारला बसल्यावर काय कमी जादा होईल का?
हा, एक लाख.
कितीपर्यंत होईल? एक लाख आला सोडा ये. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा की.
डबल नाईन सेवन टू नाईन वन six double two.
हां हां हां. कुठल्या गावची गाय आहे ही?
Nandur.
Nandur, कर्नाटकमध्ये येते काय?
हा, कर्नाटक नंदूर बाउंड्री आहे.
महाराष्ट्रात आहे की नंदूर? बाउंड्रीला आहे काय? बरं बरं. नमस्कार भैया, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हा, आपले गेले
बरं, काय घेतले का विकले?
घेतले घेतले आपण.
कितीला घेतले?
ही पंच्याहत्तर हजार रुपयाला घेतली.
पंच्याहत्तर हजारला. किती वेळ येताची काय?
पहिल्यावर आहे, दोन दात वासरू आहे.
पहिला रोय का? दाताला कसे? दोन दात आहे. बरं, कुठे घेतले आता?
हा, हिला मंगळवेढा.
कुठे नाही आता हिला? मंगळवेढाला नेत आहे. बरं बरं, दाताला कसे म्हणला?
दोन दात वासरू आहे म्हणलं.
दोन दात आहे का? बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव काय?
अनिल तुकाराम रसाळ.
बरं बरं, ठीक आहे. शेतकरी आहे का आपण?
शेतकरी शेतकरी.
ठीक आहे. नमस्कार भैया, तुमच्याकडले घेतले का विकाय आणले?
नमस्कार. हो, आपले घेतले आहेत.
आता घेतली काय?
हो,
बरं, कितीला घेतले?
हे पंच्याण्णवला घेतले.
पंच्याण्णव हजाराला. दाताला कसे?
दोन दाताला आहे.
दोन दात आहे.
दोन दात.
बरं बरं, दाताला कसे म्हणला?
दोन दात आहे.
दोन दात आहे का? बरं, किती वेळ दाताचे?
हो, पहिला आहे.
पहिला रे. किती चालेल दुधाला? दहा अकरा दहा अकरा चालेल. बरं बरं, हे कोणाकडले?
हा, याच्यावरले.
काय सांगता किंमत मामा हिची?
ते पण आहे आपले.
हे मला विकली आता मी
विकली काय?
हो, हे
बरं, कितीला विकली?
ऐंशी हजाराला दिली.
ऐंशीला दिली काय? दाताला कशी?
हे चार आहे.
चार दात आहे.
चार दात आहे काय?
हो,
बरं, तर मित्रांनो बघू शकताय, सांगोला बाजारातील गायचा व्यवहार झालेला आहे. चार दात आहे.
दादा कुठून येत आहे काय?
ही कोल्हापूर राधानगरी.
कोल्हापूरला, राधानगरी. बरं बरं. कितीला दिली म्हणलो?
ऐंशी हजार.
ऐंशीला ही दिली.
ही दाताला कसे?
चार दात आहे.
चार दादा ही पळशी.
आणि तुमचं गाव कुठलं मामा? पळशी. आपला व्यापार आहे काय?
हा या परत पंच्याण्णव सत्तावीस एकशे साठ एकशे नव्वद.
बरं, मोबाईल नंबर सांगा की. हां बरं, आपल्याकडे काय खात्रीत काय खात्रीत गाया मिळतात?
त्या गाय आपल्या त्या आपल्याकडं कमीत कमी वीस प्लस चालते त्या गाया.
बरं, नाही खात्री काय काय देत आहे गायांची?
खात्री म्हणजे काय, फक्त सड अंगाला त्याला आम्ही जबाबदार राहतो.
हां बरं, समजा काय फॉल्टी नाही आलं तर कसं बसून मिटवताय का कसं? बसून हा, म्हणजे खात्रीशीर गाया देत आहे.
क्वालिटी आपला मालच निघतच नाही. आपण हा आपण केस सुद्धा कुठं वाकडणार अशी गाय घेतो, त्यामुळे क्वालिटी काय निघत.
बरं बरं बरं. ही सगळी दावण तुमच्याकडलीच आहे?
ही विकली बघा.
बरं.
ही विक हा करतोय.
नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे काय?
बोला. नमस्कार. हो आपल्या इथे.
काय सांगताय किंमत हिची?
कुठल्याची?
हिची
ही जी पंच्याण्णव सांगतोय.
पंच्याण्णव हजार.
हा ही पहिल्यावर दोन दातच आहे.
किती वेळ येताचे ही? पहिला रो दोन दाताची आहे.
दोन दात आहे. हा
बरं, क- किती चालेल दुधाला पहिल्या रोला?
पहिल्यावर एक नऊ दहा नऊ दहा चालेल.
नऊ दहापर्यंत चालेल.
हा नऊ दहा नऊ दहा चालेल.
बरं, आणि काय असं किंमत किती म्हणला?
हिची किंमत पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
होणार कमी जास्त होणार की.
बरं बरं. ही कोणाकडली दिली आहे काही?
ही बी आपलीच आहे. ही नाही दिली अजून.
बरं, रंगवले म्हणून म्हणलं.
नाही ते बेंदूर होता काल.
बेंदूर होता बाई. कुठल्या गावचा तुम्ही?
हा म्हसवड पळशी.
म्हसवड पळशी.
हम्म
बरं, हे किती वेळ येतं जे काही?
ही चौथ्यांदा आता.
चौथ्यांदा खाली होणार आहे.
हा खाली होणार.
तिसऱ्या येताला किती चालली दुधाला?
ही नऊ नऊ चालली आहे.
नऊ लिटर एका टायमाला.
हा एका टायमाला नऊ नऊ लिटर
बरं, दाताला आता जुळले असेल.
जुळली दाताला.
बरं बरं, ठीक आहे, या.
हम्म
तर मित्रांनो, या गायची कास वगैरे बघू शकताय.
ही ही दोन दात आहे बघा.
ही दोन दात आहे.
हा ही दोन दात आहे.
पहिला रोय काय?
हा पहिला राही.
बरं, काय सांगता किंमत याचं?
हिचं ऐंशी हजार सांगतोय.
ऐंशी हजार.
हा
बरं, कितीपर्यंत द्याल बसल्यावर व्यवहाराला?
होईल वाज कमी जास्त इकडे तिकडे.
तिकडे तिकडे करून सोडाय काय?
हा
बरं बरं. हे तुमच्याकडलीच आहे.
हा ही आपलीच आहे बघा.
काय सांगता याची किंमत?
बघा ही.
कच्ची आहे का अजून किंमत?
हो कच्ची आहे. दहा दिवसाची दहा दिवसाची कच्ची आहे बघा.
बरं, किती किंमत किती याची?
हिची किंमत सांगतोय आम्ही एक पाच.
एक लाख पाच हजार.
हा ही दुसरी आहे.
दाताला कशी आहे अजून? दोन दात.
हा दोन दात आहे.
बरं बरं. व्यवहाराला बसलो कितीपर्यंत होईल फायनल?
होईल पंच्याण्णव पर्यंत.
पंच्याण्णव पर्यंत आलं तर द्यायचे.
हा पंच्याण्णव पर्यंत झाले.
बरं बरं. आपला मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव सत्तावीस एकशे साठ एकशे नव्वद.
हां. तर मित्रांनो बघू शकता ही दावण या ठिकाणी जर का आपल्याला गाई लागल्या तर यांच्याकडून खात्रीशीर गाई आपण कलेक्ट करू शकताय.
ती येलेली गाय आहे बघा आपलीच आहे.
तर आत्ताच यांनी या ठिकाणी दोन गाया त्या ठिकाणी दिलेल्या आहेत कोल्हापूर भागात. तर चांगल्या माफक दरात त्या ठिकाणी यांनी गाई विकलेल्या आहेत. त्या ही गाई त्या ठिकाणी विकल्यानंतर खाली झालेली आहे आणि ही गाईला अजून कच्चे आहे, बघू शकताय.
ही एक आहे
तर कोणाला गाई लागल्या तर त्या ठिकाणी आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधा, जेणेकरून नवनवीन त्या ठिकाणी गाया वेगवेगळ्या जाती गाया आपल्याला त्या ठिकाणी भेटून जातील.
आपल्याकडे गाय सगळ्या शांत समाधान असते त्या.
आपल्याकडे काय क्वालिटी या गाया मिळते त्या?
आपल्याला सगळ्या क्वालिटीच्या गाय त्या लाखापासून दीड लाखापर्यंत म्हणलं तर भेटते आपल्याकडे.
बर बर, कुठल्या जाती या, कुठल्या कुठल्या?
कालच आम्ही दोन गाय विकल्या चांगल्या.
बर,
हम्म.
ठीक आहे.